देशात सर्वत्र लोकसभेचं वातावरण तापलंय आणि उत्तर मुंबईमध्ये आपण आहोत. उत्तर मुंबई एक मोठी सीट आहे, जिथे चर्चा झाली होती आणि भूषण पाटील साहेब महाविकास आघाडीतर्फे काँग्रेसतर्फे ही निवडणूक लढत आहेत. साहेब, सर्वात पहिला प्रश्न, चर्चा सुरू होती महाविकास आघाडीतर्फे कोण, इंडियातर्फे कोण, उत्तर मुंबईतून तुमचा लाडका चेहरा समोर आलाय, पहिली प्रतिक्रिया काय असेल?
खूप आनंद होतोय. आमच्या वरिष्ठांनी एक चांगला विचार करून स्थानिक उमेदवाराला, एक कार्यकर्त्याला संधी दिली आणि खास करून त्यांनी जो विचार केला की जो समोरचा उमेदवार आलेला आहे तो पॅराशूट उमेदवार, आयात केलेला आहे, बाहेरून आलेला उमेदवार, आणि मी स्थानिक इकडचं भूमिपुत्र आहे आणि गेली 32 वर्ष मी इथे समाजकार्य करत आहे, काँग्रेसचा एक शिपाई म्हणून, काँग्रेसचा एक कार्यकर्ता म्हणून, त्याचा उपयोग नक्कीच मला होईल.
साहेब, तुम्ही एक उल्लेख केला विरोधकांचा पॅराशूट उमेदवार. इथे साधारणतः सोशल मीडियावर चित्र असं रंगवलं जातं की ही भाजपाची कन्फर्म सीट आहे, भाजपा इथे खूप ताकदवर आहे. तुम्ही तुमचा अनुभव काय सांगाल?
म्हणून तर त्यांनी काय केलं, एक 10 वर्ष जे खासदार होते त्यांना बाजूला सारून आयात करून यांना उमेदवारी आणली. त्यांचा जो ओव्हर कॉन्फिडन्स आहे या वेळेस दिसेल. लोकांमध्ये खूप राग आहे, प्रचंड राग आहे भाजपा विरोधात. यांनी गेले 10 वर्ष तुम्ही सांगा एकही काम केले जे केलं आहे ते यांनी देशाची अधोगतीच केली. यांनी एकही काम असं वाखाणण्यासारखं नाही की आपण बोलू शकतो. 10 वर्षात महागाईचा भडका उघड आलेला आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, म्हणजे लोकांच्या नोकऱ्या जायला लागलेल्या आहेत, महिलांवरचे अत्याचार, असे बरेच. आणि स्थानिक प्रश्न खूप आहेत, स्थानिक इथे प्रश्न खूप आहेत. पर्यावरणाचा प्रश्न आहे, बिल्डिंगचा रिडेव्हलपमेंटचा प्रश्न आहे, ट्रॅफिकची समस्या आहे, रेल्वेची समस्या आहे, स्पोर्ट्स मुलांना खेळायला मैदान नाही आहे तिथे, असे बरेच प्रश्न. आणि इथे हॉस्पिटल नाही आहे, मोठं हॉस्पिटल असायला हवं, सुपर स्पेशल तसं हॉस्पिटल नाही आहे, अशा बऱ्याच समस्या आहे. आणि लोकांच्या मनात मी सांगतो नेहमी सांगतो की प्रचंड राग आणि अजून राग का वाढला की बाहेरून हा उमेदवार आलेला आहे.
साहेब, मध्ये दोन शेवटचे प्रश्न असतील. एक, तुम्ही सतत सांगता की राग आहे, राग आहे, हा राग धार्मिक राग आहे?
नाही, राग हा धार्मिक नाही, धार्मिक भावना हे भडकवून आता लोकांना कळलं आहे, धार्मिक भावना भडकवून समाजामध्ये तेढ निर्माण करून आणि पक्षामध्ये फोडाफोडी करते, फोडाफोडीचे राजकारण, भावाभावाला लढवतात, काका पुतण्याला लढवतात, शिवसेना पार्टी फोडली, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फोडली, अशा या पार्टीला आता लोकांना कळलेलं आहे की सर्व भ्रष्टाचार त्यांच्या पक्षात आहे, भ्रष्टाचार जास्त त्यांनी वाढवला, तुम्ही बघत असाल तर तो राग आता कुठे ना कुठे निघणार या निवडणुकीत.
हा एक शेवटचा प्रश्न असेल माझा, MH 24 दर्शक बघतायत त्यांच्यासाठी. सर, उत्तर मुंबई तुम्ही जिंकणार आहे, 4 तारखेला रिझल्ट निघेल, त्यानंतर तुम्हाला गर्दी तुम्हाला बघताय, या गर्दीला तुम्ही काय सांगाल की येणारा खासदार कसा असेल, काय काम होणार आहे?
येणारा खासदार युवक आणि तुमच्यामधला तुमचे स्थानिक प्रश्न त्यांना तुमच्या सुखदुःखात येणारा, धावून येणारा, 24/7 तुमच्याशी कनेक्ट असणारा असणार, तुमचे जे प्रश्न सोडवणारा असणार आणि जे देशाचे संविधान वाचवणारा असणार, लोकशाही वाचवणारा असणार.
धन्यवाद. हे पाटील साहेब होते. पाटील साहेबांनी सांगितले की पुढचा खासदार हा 24/7 म्हणजे 24/7 तुमच्या सोबत असणार आहे. पुढचा खासदार हा संविधान वाचवणार असणार आहे. मी सुनील झोटिंगे आपल्यासाठी.